हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? REAL ESTATE KOKAN आपल्यासाठी घेऊन आलो एक छोटासा एपिसोड. सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. मालवण मजदे चुनवरे या गावामध्ये आजची प्रॉपर्टी आहे. ॲग्रिकल्चरचा हा प्लॉट आहे. दहा गुंठे आणि वीस गुंठे असे दोनच प्लॉट शिल्लक आहेत. मित्रांनो, समोर दिसते ती आजची आपली प्रॉपर्टी आहे. समोर दिसतोय तो आपला हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. डिमार्केशन या प्लॉटला झालेला आहे. तसंच चौदा फुटाचा मोठा रस्ता सोडण्यात आलेला आहे. पाण्याची आणि लाईटची देखील सोय आहे. हा प्लॉट हा ॲग्रिकल्चर असल्यामुळे तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज आहे. जर शेतकरी दाखला नसेल तर तुमच्या नावावर ॲग्रिकल्चर म्हणजेच सातबारा असणे गरजेचे आहे. तुमच्या नावावर कुठेही सातबारा असेल, तो ॲग्रिकल्चरचा असेल तर ही प्रॉपर्टी तुम्ही घेऊ शकता. या प्रॉपर्टीपासून आपल्याला बाजारपेठ अवघ्या अडीच किलोमीटर अंतरावर आहे. बाजारपेठेचं नाव आहे विरण आणि पोईप. ही दोन मोठी बाजारपेठे या प्लॉटपासून अडीच किलोमीटर अंतरावर मिळून जातील. तसंच आजूबाजूला लोक घरं बांधतायत, घरं झालेली आहेत, त्यामुळे हाकेवर घरं आहेत. तसंच समोर दिसतंय ते कंपाऊंड एकाने घातलंय, तो पण प्लॉट यामधलाच होता. पूर्णपणे हे प्लॉट हे बारा प्लॉट होते, सध्या दोनच प्लॉट शिल्लक आहेत. किंमत याची आहे दहा गुंठे प्लॉटची किंमत सांगितली आठ लाख रुपये आणि वीस गुंठे प्लॉटची किंमत आहे सोळा लाख रुपये. मित्रांनो, समोर दिसतंय ते घर आहे, लाईट आलेली आहे, रोड आहे, तसंच पाण्याची देखील सोय आहे. कणकवली फक्त पंचवीस किलोमीटर आहे. गोवा मुंबई हायवे हे अठरा किलोमीटर आहे. आंगणेवाडी भराडीमध्ये सहा किलोमीटर आहे. मालवण बावीस किलोमीटर आहे. विरण बाजारपेठ अडीच किलोमीटर आहे. कणकवली रेल्वे स्टेशन पंचवीस किलोमीटर आहे. कोल्हापूर एकशे पस्तीस किलोमीटर आहे. गोवा एकशे वीस किलोमीटर अंतरावर आपल्याला मिळून जातं. मोजणी या प्लॉटची पूर्णपणे झालेली आहे, डिमार्केशन झालेलं आहे. तुम्ही जर प्लॉट घेतलात तर तुम्ही लगेच आपला गडगा घालू शकता. तसंच हा प्लॉट आवडला असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून हा प्लॉट बुक करू शकता. तसंच ऑनरचा नंबर मिळवून ऑनरशी संवाद साधून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसंच आमच्या प्रॉपर्टीवर फक्त दोन टक्के कमिशन आकारलं जातं. तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर दोन दिवस आधी कळवणे गरजेचे आहे. दोन दिवस आधी कळवा आणि ही साईट व्हिजिट करा. तुम्हाला या प्रॉपर्टीबद्दल अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तो आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. त्यावर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून या प्रॉपर्टीबद्दल अधिकाधिक माहिती मिळवू शकता. प्लीज मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.